नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खरीप हंगामासाठी ई पीक पाहणी करण्यासाठी 14 सप्टेंबर 2025 ही अंतिम तारीख देण्यात आलेली होती. परंतु शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी करत असताना शेतकऱ्यांना खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि मुदतवाढ किती तारखेपर्यंत देण्यात आलेली आहे याबद्दलचीच माहिती आज आपण या जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ठिकाणी पाहू शकता, दिनांक 12/9/2025 रोजी एक परिपत्रक काढण्यात आलेले आहे. विषय आहे खरीप हंगाम 2025 करता शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी मुदतवाढ देण्याबाबत. यामध्ये तुम्ही पाहू शकता, राज्यात काही ठिकाणी झालेली अतिवृष्टी, दुबार पेरणी व इतर कारणामुळे शेतकरी ई पीक नोंदणी करू शकले नाहीत. या कारणास्तव शेतकरी पीक नोंदणी करण्यापासून वंचित राहू नये याकरता शेतकरी स्तरावरून पीक नोंदणीसाठी दिनांक 20 सप्टेंबर 2025 पावेतो 6 दिवस मुदतवाढ देण्यात येत आहे. त्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांची ई पीक पाहणी दिनांक 21 सप्टेंबर 2025 ते 4 नोव्हेंबर 2025 पावेतो सहाय्यक स्तरावरून पूर्ण करता येईल. म्हणजे सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी 21 सप्टेंबर ते 4 नोव्हेंबर या दरम्यान करता येईल आणि शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी करण्यासाठी शेवटचा जो दिनांक आहे तो 20 सप्टेंबर 2025 आहे. ई पीक पाहणी कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पब्लिश करण्यात आलेला आहे, तोही तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून चेक करू शकता आणि तुमची ई पीक पाहणी करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.